स्वतःवर प्रेम करायला शिका. आपल्याला दुसऱ्यांची काळजी कशी घ्यायची ते माहीत असतं. जेव्हा स्वतःचं स्वतःवर प्रेम करण्याची वेळ येते तेव्हा अनेकांना आपण स्वार्थी तर नाही आहोत, आपण चूक तर नाही ना करत, अशा अपराधी भावाच्या शंका येतात. स्वतःवर प्रेम करणं हे अवघड वाटत असलं तरी काही उपायामुळे हे सहज शक्य आहे. एक, आपल्याला काय आवडतं ते ओळखा. इतरांची काळजी घेणं, कोणाला काय हवंय नको ते बघणं हा गुण महिलांची ताकद आहे. याच गुणांद्वारे त्या इतरांचं मन जिंकतात. पण अशी दुसऱ्यांची आवड निवड जपता जपता मात्र त्या स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष करतात. आपल्याला काय आवडतंय याची दखल घेण्यास विसरतात. पण तज्ज्ञ सांगतात की स्वतःवर प्रेम करण्यासाठी आपल्याला काय आवडतं ते ओळखणं, त्यासाठी वेळ काढणं, वेळ देणं हे जमलं तर स्वतःवर प्रेम करणं जमू शकतं. आपल्याला जे आवडतं ते ओळखता येणं जितकं महत्त्वाचं तितकंच आपल्याला काय आवडत नाही हे ओळखून ते बळजबरीनं करावं लागत असल्यास त्याला रोखणं यामुळेही स्वतःवर प्रेम वाढू शकतं. दोन, नाही म्हणण्यास शिका. कोणी तोंडातून अमुक शब्द उच्चारताच आपली इच्छा असो वा नसो तो झेलण्याची सवय लागलेली असल्यास कुठल्या गोष्टीला नाही म्हणणे शक्य होत नाही. मग अशा परिस्थितीत जे आवडत नाही त्यालाही हो म्हणावं लागतं. पण यामुळे आपण आपल्या आनंदात स्वतःच अडथळे निर्माण करतो. स्वतःला आनंदी करायचे असेल, स्वतःवर प्रेम करायचं असेल तर जे काही आवडत नाही, जे शक्य नाही त्याला नाही म्हणायला शिका. बळजबरीने एखादी गोष्ट करण्यात मनावर जे दडपण येतं ते नाही म्हणता आल्याने एकदम उतरतं. मन हलकं फुलकं ठेवण्यासाठी, आनंदी जगण्यासाठी सतत हो म्हणण्याचं दडपण झुगारून नाही म्हणता येणं आवश्यक आहे. तीन, इतरांशी तुलना करू नका. आपल्याकडे जे आहे ते न बघता सतत इतरांकडे किती जास्त, किती छान आहे हे बघण्याची सवय असल्यास मन स्वतःबद्दल कायम असमाधानी राहतं. सुखाचा मार्ग समाधानात असतो. हे समाधान तेव्हाच लाभतं जेव्हा आपल्याकडे काय आहे ते बघतो. आपली आणि इतरांची तुलना करणं थांबवण्यास आपल्याकडे जे आहे त्याकडे बघण्याचा, त्यावर मेहनत घेण्याचा मार्ग सापडतो. चार, स्वतःची ताकद ओळखा. सतत इतरांवर टीका करता करता आपण स्वतःवरही टीका करू लागतो. स्वतःमधल्या चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून सतत चुका, दोष शोधत राहतो. यामुळे आपलं आपल्यावरचं प्रेम कमी होतं. स्वतःतल्या ताकदीच्या गुणांचा आदर करता आला तर आपल्यातली नकारात्मकता कमी होऊन इतरांकडे बघण्याचा दोष टाळून गुणांचा, त्यांच्यातील ताकदीचा विचार करता येणं शक्य आहे. पाच, स्वतःला माफ करा. इतरांच्या चुका आपण सहजासहजी माफ करू शकतो, पण स्वतःला माफ करण्याची वेळ येते तेव्हा मात्र आपण हात आखडता घेतो. छोटीशी चूक झाली तरीही स्वतःला दोष देत राहण्याच्या सवयीमुळे आपण आपल्यावरचं प्रेम कमी होतं. त्यामुळे तज्ज्ञ म्हणतात, स्वतःकडून छोट्याशा छोट्या मोठ्या चुका होणं सामान्य बाब आहे, पण त्यासाठी स्वतःला सतत दोष देणं राहणं, स्वतःला कधीच माफ न करणं ही बाब सामान्य नाही. चुकांसाठी स्वतःला माफ करून पुढे जाता आलं तरच आपण आपल्यावरचं प्रेम करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.